काळ्या रुसलाय आता मैत्रिणींना, ते रुसलाय. तर का रुसलाय तुम्हाला दाखवते. मला ह्या रगाची घडी घालायची होती, मग त्याला काय मी म्हणलं उठ. मग तो नीट झोपला होता तर त्याला राग आला. तर आता सर बघा कसे खानबीन कसा करतोय बघायचं का तो, दाखवते एकच मिनिट. बापू का रुसली तू? हम्म छकुली माझी का रुसली? चल दूध देते चल. आणि ती तिकडं बसली, तो तिला नसारेवानी करतो, येऊन देत नाही तिथं. इथं बाळा रुबा ए शोना चल वर ये, इथं ये चल. हो ती लागतं स्वच्छ ये. आले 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 लाडू माझे आले आले आले. आ काय म्हणतो? हम्म काळ्या दाजींची मशीन चालू झाली. ओ धनी तसं काय करताय तुम्ही?
हे आला तर सामान कोपरं साफ करावं लागतं. साफ केलं.
पैसे. कोबीची भाजी केली मैत्रिणींनो, ज्वारीच्या भाकरी करायला चालल्यात माझ्या. आता मी गॅस कमी करते आणि आम्हाला कुठेतरी बाहेर जायचं आहे ती पण सांगते. तर सकाळ सकाळ काय चाललंय सगळ्यांचं ते दाखवते. सगळ्यात आधी आपण जाऊ प्रतीक्षेच्या रूममध्ये.
पसारा आवरा पटपट, मार खायची नाही तर. आवर लवकर. सगळी रूम नीट नीटकी पाहिजे मला.
तर इथं आता प्रतू आमची ना प्रिंट काढणार आहे. कशी काढते दाखवतो.
इकडेच.
हे अशा प्रिंट सकाळ सकाळ. आज आहे गुरुवार का बुधवार ना?
हा, दहा तारीख आज.
जयप्रदा नवनाथ देवकर. बरं धायरीच्या ताईसाहेब येतं. हे असं अजून तिच्या चालल्या ते एक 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 काढायच्या काढतो. सर आमचे असेच निवांत असतात बघा. काढा हातरुण.
कपडे वाळायला टाकायच्यात अजून. रात्री काय लावली होती ते दाजींचं काय चाललंय दाखवते. आज दाजी चक्क मला मदत करू लागतात. बाबड्या तू आंघोळ केली का? बर परत आज एवढ्या अजून मिरच्या वाळायला टाकल्यात मैत्रिणींनो. तुम्ही म्हणता ना एवढ्या मिरच्या का कसं काय ग, तर आमच्याकडं स्टॉक शिल्लक असतो. अजून एवढ्याच आहे त्या, मग झाल्या संपल्या. हा हा. आणि आज चक्क दाजी मदत करू लागतात नाणे होय. तिकडं मिरची पावडर, तिथं मिरची पावडर, तिथं मिरची पावडर, तिथं मिरची पावडर, आणि तिथं हळद भरायची चालली दाजींची, पॅकिंग करू लागायची. पावणे अकरा वाजले. पटापटा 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 सगळं उरकलं. आता चाललोय वर्षश्राद्धाला. माझ्या मावस नंदुबाई आहेत ना, त्यांच्या सासऱ्यांचं वर्षश्राद्ध आहे तिकडं. ही मी आणि आम्ही पल्लवी चाललोय तिघंजण. उरक उरक उरकलं पार मला चक्कर यायला लागली मैत्रिणींना. उरकून उरकून आता गंगू आत्या आल्यात पुराण वाटायला माझ्याकडे. आता मी कवा वाटून देऊ, उरकतच नाही. कामाचा एवढा लोड आहे ना ऑर्डरिंगचा आणि ह्याचा ह्याचा, मला असं ना काय सुसा नाही खरं सांगते तुम्हाला. आणि काय चालले होते कसं आता घरातलं नंदुबाई इथं, मग परत म्हणते ना आले नाही मनीषा. ही काय साडी ही एक घेतली, टाईल टोपी घेतली. भाऊ सफारी कपडे घालते तर मग ती नाही घेतली सफारीची. म्हणलं जावं. नाणे कुठत्यात मिरची चाललंय एक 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 एक.
आपलं मार्केट.
चला मी चालली, बाय बाय. संगीता बाय वाटाण वाटाय आल्या ते. चला पल्लवी, काय झालं आत्या? नाही काय गरज दिसत ते. तर हे तर असं त्यांचं आता दुपारची सुट्टी झालेली आहे. आम्ही बरोबर दीड वाजता आलोय. तर आताच गाड्या त्यांच्या दोन गेल्या दुपारच्या ह्याच्यातल्या, आणि ह्या अशा त्यांच्या मशनी इथं सगळ्या.
हे असे जॉब तयार केले जातात. तिकडं गणपती बसवलेला. हा हा. आणि हे आमचं भाऊजी इथं. एकच मिनिट, त्यांचं ऑफिस पण दाखवते. हा, आणि हे आमची पल्लवी आणि हे माझं धीर आहे.
हा हाय मैत्रिणी.
तर काय म्हणताय मग?
परत मात्र ऑफिस दाखवते.
हा, दाखवलं की आलतो तर म्हणलं चला दाखवते. हे असं आमच्या दिरांचं वर्कशॉप आहे मैत्रिणींनो, आणि मोठं, आणि त्यांचं सगळे भारत फोर्सला जॉब जातात ना. आलतो दाजी म्हणलं चला.
भाऊजी हाय करा.
<laughs> आणि त्यांना कॅमेरा पुढे सवय नाही, त्याच्यामुळे थोडंसं जरा घ्या समजून. आता जेवणाच्या सुट्ट्या झालेल्या आहेत त्यांच्या सगळ्यांच्या तिकडं. आता दुपारचं परत ना. हे कुठलं गेट आहे या?
काढायचंय वातावरण.
हे वेस्पाचं गेट.
वेस्पा कंपनीचं का? दाजींनी असंच आम्हाला आज फिरायला आणलंय पल्लवीने मला. नाही पल्लवी,
हम्म हम्म M I D C company.
बघा <clears throat> प्याजे वेस्पा.
तो काही कोणाचं आहे? ह्या रोडने मी फिरले होत आहे, त्यांनी मला आणलं होतं कपाटात बघायचं टायमाला आम्हाला आणलं होतं त्यांनी.
मी नाही आली कधीच.
मी आलते त्यांच्या शॉपवर एकदा, पण महेंद्र भाऊजी होते.
वाजले साडेचार मैत्रिणींनो. मी हातात टाकलं असतं. सोना आली मैत्रिणींनो. आणि ऑर्डरी कशा असते दाखवते. सुजाता ताई साहेबांचा मसाला दोन किलो, इकडं शारदा ताई साहेबांचा तीन किलो, सुवर्ण ताई साहेबांचा एक किलो. ह्या दादांचा अजून काय चेक करायचंय.
पप्पा
आणि बाकीच्यांचं असं हळद एक किलो ताई साहेबांची, संतोष दादांची, डिंक लाडू दोन किलो, दोन तीन
मला सकाळी तिने लय बघितलं प्रिंट काढायला लावला
या होय, मग आता लिहायला लावलं
खजुरीचं एका ताई साहेबांचं.
आणि आता लिहिलाय.
ना, सकाळ जरी ठेवलं ना आताशी आहे ना.
मी गेलती वर्ष श्राद्धाला. हे असं चाललंय.
उठलं की मला म्हणली पटकीने प्रिंट काढून दे मला.
ही खोबरं खीस दोन किलो एका ताई साहेबांचा.
कुठं गावातच गेली का कोण का घरी प्रिंट काढायला?
इकडे शेंगदाणे लाडू, मिरची पावडर मसाला, लसूण चटणी, मिरची पावडर मसाला.
होय.
मी सगळं टायपिंग करून प्रिंट काढून दिला
हा
आता आता माझं एवढं पॅकिंग होतोपर्यंत पती अजून चार प्रिंट काढून देत.
आणि आता लिहिलं.
सकाळी लय गडबडीत होती. हा
आली की टायमिंगला.
हा काय म्हणते, काय न्यायचंय?
चला मसाला न्यायचा आहे, द्या लवकर आम्हाला.
आमच्या सोनाला मसाला न्यायचाय, चल देते.
एवढ्या मिरच्या आता वाळवून ठेवल्यात कडक करून. ही मी बरोबर सातवर काटा गेला मैत्रिणींनो. साडेपाच वाजल्यापासून पॅकिंग चाललंय माझं. एवढं झालंय आता, हो का बघू शकता. आजचे ना तिथं मसाल्याची थापी लागली होती, तर ती पूर्ण अर्धा किलोचे सगळे संपले वर होते, पावशेरचे सगळे संपले आणि एक किलोचा एक दहा पंधरा किलो राहिलाय. आता उद्याच्याला फक्त दिवसभर मसाला करायचा आहे माझ्या मैत्रिणींनो. आणि ऑर्डर ही अशा असतात एका एका ताईसाहेबांच्या, तुम्हाला मी दाखवलंच पण अजून एकदा दाखवते. हो का, ह्यातमध्ये भरलंय. ही आहे तरीची मि तिखटाची मिरची पावडर आणि ती आहे तरीची मिर मिरची पावडर. आणि सौद्याचं सामान आणि इकडं खारका ठेवलं ते त्या. आणि परत मग तुम्हाला अजून सांडगं माझ्या मैत्रिणींना सगळं संपलं इथं, सगळं ही एवढंच राहिलं इथं. तर आता सांडगं आम्ही करतोय परवा दिवसपासून. अजून तुम्हाला मिरची पावडर दाखवते आणि माझा नंबर घ्या. आता ही नवरात्र दिवाळीसाठी आणि ह्याच्यासाठी चाललंय आपलं उपवासाची मिरची पावडर. आम्हाला परत मसाला करायचा. ज्या ताईसाहेबांना उपवासासाठी पाहिजेत ना त्यांनी हो का ही मिरची पावडर घेतली तरी चालते. उपवासाची बनवली मी. तुम्हाला दिवाळीला पण चालणार आणि उपवासाला पण चालणार, कारण का आम्ही कांड ना स्वच्छ धुवून घेतला होता आणि मग मिरची पावडर केली. चार पाच दिवस झाला आम्ही मसाला केला नाही मिरची पावडरसाठी. हो का, तुमच्या लगेच लक्षात येईल की धुतलाय का नाही कांड, बघू शकता. हो का, दाजी आलं. आता उद्या मसाला करायचा आहे. ही उपवासाची मिरची पावडर झाली जवळजवळ शंभर एक किलो झाली आता, काय अडचण नाही.
दोन दिवस काय अडचण नाही.
हा घ्या नंबर माझा शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस, मनिषा मसाले बारामती. बघा मैत्रिणींनो, काय तुम्ही म्हणता आका कुठे पार्सल कुठे पार्सल.
कुठे पार्सल कुरिअरवाला घरी येऊन देतो.
ते एका ताईसाहेबांना मी म्हणलं आता मी पाठवते, ताईसाहेब आता थोडं हा एवढ्या उशिराने एवढ्या उशिराने असतो काय, तुम्ही काय बी म्हणताय.
आम आमचे लेट सर्व्हिस आहे.
अहो हो का ताईसाहेब साडेआठ वाजले ते, मी काय खोटं बोलते का? सॉरी सॉरी साडेसात वाजलेत. आणि ते म्हणले शक्यच नाही एवढ्या उशिराने. सांगा तुम्ही किती वाजता हो
नाही ना, अगदी आम्ही साडेनऊ वाजता सुद्धा येतो.
आणि गाडी किती वाजता जाते तुमची?
गाडी साडे दहा पावणे अकरा वाजता रात्रीतून इथून निघते नाईट ऑपरेशनला.
हां
तुमचा रात्री माईल डिवाइड होऊन तुमच्या घरी पोहोचवतो दुसऱ्या दिवशी.
हां तर हे अंजनी कुरिअर आले तर मी कशाला खोटं बोलू मैत्रिणींनो.
हे बघा, स्टिकर घेऊन आलोय बुकिंग.
हां आणि कशाला खोटं बोलू. आणि ते सांगते किती जातं आमचं रोज.
डेलीचे त्यांचे पाच पन्नास किलो माल जातोय की पोस्ट आणि हे दोन्ही पकडून आमच्या इथं तीस एक किलो जात असतो डेलीचा.
हां आपलं पोस्ट आणि ह्यांचं धरून. हम्म. हां
ऑल महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर डेली जातोय, डेली घ्यायला येतोय आम्ही.
येस.
कधी पॉसिबल झालं तर ते
हां आणि त्यांना सांगा म्हणा तुमचं पोस्ट बी करत जाईन टायमिंगला. काय काय ताईसाहेबांना वाटतं का जाईन का कुरिअर, नाही जाईन का
नाही नाही कधी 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 काय होतं, ॲड्रेस किंवा पिनकोडच्या ह्याच्या शॉर्ट असेल तर मग अं, पोचायला थोडीसा अडथळा येतो.
शॉर्ट.
आणि कधी काही प्रॉब्लेम आला तर आम्हाला कल्पना द्या, आम्ही ते सॉर्ट आउट करून तुम्हाला वेळेत पोहोचवण्यासाठी थोडीशी संधी देत जावा.
येस.
एखादा दिवस इकडे तिकडे झाला तर समजून घ्या,
आणि जर ह्यांच्याकडून नाही गेलं तर ह्यांच्याकडे राहिलं तर हे पोस्टाने पण टाकतात.
टाकून देतो.
येस.
आणि कधी असं होतं की तुम्हाला अं, जागेवरती नाही मिळालं तर आम्ही तुम्हाला अं, पोस्टाचा पोस्टात टाकून तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करतो, जिथं आमची सर्व्हिस नाही तिथं.
हां तर हां तर आता आले तर इथं. आता हे माझ्या ताईसाहेबांचं पार्सल चालल्यात कुणवरची. <laughs> असू द्या, कुणवरची का जाय ना ती पण चालल्यात. बाय सगळ्यांना. माझा नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस, मनिषा मसाले बारामती.